Sanej Ayurvedic food supplement and medicine. Mephentermine sulphate हे इंजेक्शन जिम करणारी तरुण मुले मसल्स तयार होऊन शरीर आकर्षक दिसावे याकरता आपल्या शरीरामध्ये टोचून घेतात. या इंजेक्शनचे शरीरावर दुष्परिणाम आहेत, त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे इंजेक्शन घेता येत नाही. अशा प्रकारच्या औषधांची चोरून विक्री करत असलेला शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकरता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथक नेमले होते. त्या शाखेकडील पोलीस अंमलदार सत्यजित तानुगडे यांना गोपनीय माहिती मिळाली की प्रयाग चिखली, तालुका करवीर येथील अमोल पाटील हा व्यक्ती जिमच्या तरुण मुलांना मेफेंटरमाइन सल्फेट हे घातक इंजेक्शन विक्री करतो व तो शनिवार दिनांक 21 जून रोजी रजपूतवाडी, तालुका करवीर येथील क्रांती लॉजिंगच्या समोर विक्रीसाठी येणार आहे. या पथकानं या ठिकाणी सापळा लावून अमोल अशोक पाटील, वयवर्ष 34, राहणार प्रयाग चिखली, तालुका करवीर यास पकडून त्याच्याकडून बेकायदेशीर विक्री करण्याकरता आणलेले 63,000 रुपये किमतीच्या मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या एकूण 63 बॉटल व एक मोबाईल हँडसेट असा एकूण 73,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी विरुद्ध करवीर तालुका पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार सत्यजित तानुगडे, वैभव पाटील, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे, संतोष बर्गे, गजानन गुरव, प्रदीप पाटील, विशाल खराडे, शिवानंद मठपती, अरविंद पाटील, राजू कांबळे, योगेश गोसावी यांनी केली आहे. Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.